जर कधी जेवणामध्ये आवडीची भाजी नसेल किंवा आपणाला भूक तर लागलेली असते पण तोंडाला चव नसल्यामुळे जेवणाची इच्छाच होत नाही, अशा वेळेला अशी चमचमीत टेस्टी लागणारी मसाला भरली मिरची तोंडी लावायला घ्या. गॅरंटीने सांगते, जरा दोन घास जास्तच जेवाल तुम्ही, एवढी टेस्टी जबरदस्त आणि चटपटीत लागते ही मिरची. चला तर मग पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. मसाला मिरची बनवण्यासाठी इथे कमी तिखटाच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. बघा, दोन प्रकारच्या मिरच्या भेटतात. एक लवंगी मिरची खूप अशी तिखट असते आणि ही बेडगी मिरची आहे आणि याला तिखटपणा जरासा कमी असतो आणि अशी गाभेदार मिरची असते. पहा, जरा म्हणजे जाडसर मिरची दिसते. तर ह्या मिरच्या स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर याची देठं काढायची आहेत मिरचीची. कमीत कमी साहित्यामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन तीन दिवस तरी ह्या मिरच्या आरामशीर टिकतात. कधी तुम्ही कुठे प्रवासाला जरी अशा बनवून घेऊन गेला तरीही मिरची खराब होत नाही. तर सगळ्या मिरच्यांची देठं मी इथे काढून घेतलेली आहेत पहा. तर या मिरच्या अगोदर चिरून घ्यायचेत आणि चिरताना अशा उभ्या चिरायच्या आहेत, मधून एक असा कट मारायचा आहे. अशा पद्धतीने मिरच्या चिरून घ्यायच्यात. मागच्या चार दिवसापूर्वी मिरचीची एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आणि खरंच त्याला खूप छान असा प्रतिसाद दिला आहे तुम्ही सगळ्यांनी, त्यामुळे म्हटलं अजून एक मिरचीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी आणि अजून अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या रेसिपीज मला तुमच्याबरोबर शेअर करायचे आहेत. तर सगळ्या मिरच्या बघा मी अशा कट करून घेतलेत. तर यासाठी आपणाला लागणार आहेत भाजलेले शेंगदाणे. तर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि हे चांगलं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने शेंगदाण्याचं कूट शक्य होईल तेवढं जास्त बारीक वाटा. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, एकदम कडकडीत असं तापून द्यायचं आहे तेल आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि मोहरी तडतडली की लगेचच त्यामध्ये मिरची घालायची. तर इथे मी जिरे वापरलेले नाही आहेत आणि का वापरले नाहीत हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही. तर मिरची परतून घ्यायची आपणाला आणि परतताना बघा कशा पद्धतीने परतायची. तर बरेच जण काय करतात की मिरच्या तळून घेतात, तर तळून न घेता कमी तेलामध्ये अशा मिरच्या मी भाजून घेतलेत आणि अगदी व्यवस्थित भाजून होतात. असं काही नाही आहे की जास्तच तेलाचा वापर इथे केला पाहिजे म्हणून. तर मिरच्या अशा पलटी करत सगळ्या बाजूने व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्यात चांगल्या. आणि तसं पाहिलं तर मसाला मिरची बनवण्याचे बरेचसे प्रकार आहेत, पण मी ज्या पद्धतीने बनवते माझी पद्धत खरंच खूप वेगळी आहे. तुम्हाला जर का थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपल्या चॅनेलला नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईब खरंच खूप मोलाचा असतो.
एकदम छान अशी मिरची भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर सुके मसाले मी कोणकोणते घेते, तर एक चमचा धने पावडर घातले आणि सगळ्या मिरचीवरती अशी पसरून घालायची घालताना, म्हणजे अगदी व्यवस्थित सगळ्या मिरच्यांना मसाले लागतात. त्यानंतर जिरेपूडसुद्धा एक चमचाभर घेतले. त्यानंतर हिंग जरासं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपण नेहमी चिमूटभर हिंग म्हणतो ना, तर चिमूटभर न घालता इथे अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी घेतलेलं आहे हिंग मी, त्यामुळे खरंच खूप छान असा स्वाद उतरतो यामध्ये. अगदी थोडीशी हळद घातली. आणखीन एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं, जेव्हा यामध्ये सुके मसाले आपण घालतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कारण नंतर पण आपण मीठ वापरणार आहोत, त्यामुळे अगदी कमी मीठ वापरले. सगळ्या मिरच्यांना व्यवस्थित मसाले लागले पाहिजेत, त्यामुळे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही मिरची एका प्लेटमध्ये काढून घेते. तर यामध्ये आपणाला थोडासा मसाला भरून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे शेंगदाण्याचं कूट मी घेतले आणि यामध्ये सुद्धा थोडेसे मसाले घालणार आहे. तर आपल्याकडे घरगुती जे अवेलेबल असतात तेच मसाले घालायचे आहेत. अगदी थोडासा म्हणजे पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पूड घालायचे आणि गरम मसाला मी थोडासाच घातला आहे, कारण एकतर मिरची तिखट असते. थोडंसं हिंग घातलेलं आहे स्वादानुसार आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, पण आमच्याकडे आवडतं सगळ्यांना म्हणून मी ते थोडंसं लाल तिखट घेतले. अगदी थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. आणि मिरची खाताना थोडासा असा आंबूसपणा येण्यासाठी यामध्ये एक लिंबाची फोड मी पिळून घेते, म्हणजे थोडासा लिंबू रस घातला की छान अशी टेस्ट लागते याची. आणि तुम्हाला जर आवडत असेल, आता तुम्ही म्हणाल लिंबू पिळलेला आहे तर थोडंसं गोडवा पाहिजे यामध्ये, तर तुम्ही थोडासा गूळ किंवा थोडीशी साखर पण यामध्ये घालू शकता. तर यामध्ये पाणी न घालता हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मिरची टिकत नाही, दोन तीन दिवस खराब होते लगेच. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. ते व्यवस्थित चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्यासुद्धा आपल्या थंड झालेत. आता यामध्ये हा जो मसाला केला आहे आपण शेंगदाण्याच्या कुटाचा, तो मसाला मिरचीमध्ये भरायचा आहे. तर भरताना बघा अशा पद्धतीने भरायचा आहे. मिरचीला आपण जिथून कट मारला आहे पूर्ण मिरची अशी पसरून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मसाला एकदम आतमध्ये असा दाबून भरायचा आहे अशा पद्धतीने. आणि मसाला भरून झाल्यानंतर मिरची पूर्ण अशी बघा म्हणजे पॅक करायची मिरची अशी. तर आता तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की मिरचीमध्ये मसाला भरायचा किती सोपं काम आहे, तरीसुद्धा ताई आम्हाला सांगतायत की असं भरा तसं भरा. पण मी हे का सांगते, जर कोणी एखादं नवीन नवीन रेसिपी शिकत असेल तर त्यांना कदाचित माहितीही नसेल की कशा पद्धतीने मसाला वगैरे भरला जातो, तर त्याकरिता हे मी सांगते. किंवा कोणी कोणी नवीन नवीन स्वयंपाक शिकायला सुरुवात केलेली असते, तर अशा साध्या सिंपल सोप्या बनवायला अगदी पटकन होणाऱ्या रेसिपीज तुम्ही नक्कीच करू शकता आणि माझ्या चॅनलवरती त्या तुम्हाला पाहायलासुद्धा भेटतील.
तर अशा पद्धतीने सगळ्या मिरचीमध्ये मी कूट भरून घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडंसं कूट अजून शिल्लक आहे, तर हे उरलेलं कूट पण वरून मिरचीवरती असं पसरवते. खरंच खूप भारी लागतं हे. मग ही मिरची तुम्ही चपातीबरोबर, भाकरीसोबत किंवा भातासोबत जरी तोंडी लावायला घेतली तरीही खूपच टेस्टी लागते. तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग लवकरच भेटते मी तुम्हाला अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.